आता गाड्याची व्यवस्था केली की खर्चायला द्या आणि खायला द्या आणि पुन्हा प्यायला द्या, पगार द्या.
तसं नाही साहेब, काय होतं?
वाटलं. हॅलो, मी करतो तुमची व्यवस्था, मी आणणार होता.
हॅलो, हा भाऊ पवार बोलतोय म्हणलं, तळेगाव तळेगावरून Pune वरून.
हॅलो, हा बोला.
आमची कमीत कमी पंचवीस कर्मचारी आहेत मतदान येणार गावाकडे, मग यांची का सोय सोय कशी करायची नेमकं?
कुठं? हा कुठं?
एक मिनिट बरोबर, एक मिनिट. हा हॅलो,
हा बोला.
मतदानाला यायचं होतं, आपल्याकडे एक मिस्टेक माणसं होते साहेब.
काय चाललंय?
हॅलो साहेब, मतदान मतदानाला यायचं होतं.
हॅलो, कुठून बोलताय? कुठं मतदान तुमचं?
आपलं सरडगाव मधलं मतदान आहे, तळेगाव दाभाडेवरून बोलतोय
तुम्ही ते अठ्ठ्याण्णव पन्नास बहात्तर सत्याहत्तर सत्याहत्तर या नंबरवर फोन करा, तुमची व्यवस्था करते.
साहेब. केलता मी फोन, आपण ऐका ना. हॅलो,
तुमचं नाव तर सांगा.
सिद्धेश्वर आगाव बोलतोय मी. ते आपले रामराव अण्णाचे नाही, दुसरं नाव आहे माझं. मी इकडं Pune ला.
मला माहिती आहे ना बाबा, सांग ना, बोल ना, तुला काय अडचण आहे आता?
यायची जायची त्यांनी म्हणलं तर सोय करा, ते म्हणू लागले फक्त गाड्या, मग पोरं म्हणू लागले काय खर्च वगैरे काहीच पैसे देईना.
तुम्हाला काय खर्चायला काय सगळ्या गोष्टी द्यायचं? इथं इथं तिची निवडणूक आहे, या इथं मत करा.
बरं बरं ठीक आहे
लागलेत खर्चायला काय तुमचे काय असेल नंतर या इथं मतदान करून मला भेटा.
ठीक आहे ठीक आहे साहेब. हो
हा, आता गाड्याची व्यवस्था केली की खर्चायला द्या आणि खायला द्या आणि पुन्हा प्यायला द्या, पगार द्या.
तसं नाही साहेब, काय होतं
पहिली आपल्या बशी लढाई, तुम्ही कुठे चाललात?
आता पोरं म्हणतात म्हणून म्हणलं फक्त, म्हणजे खर्चा पाणी फक्त.
तुला सांगता येत नाही का पोराला? तुला तर कळतं ना.
हा तर पण ते आता ठीक आहे साहेब, बघतो.
ये बघतो ना, या इकडे आणि इथे येऊन मतदान करा आणि पुन्हा मला भेटा.
बरं बरं.